सोया चापची रेसिपी बघणार आहे. तिथे सोयाबीन घेतले आहेत, हे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत पहिले. सुद्धा घ्यायचा आहे सोया चापला, हा पाण्यामध्ये मलून घ्यायचा आहे मीठ टाकून. ते सोयाबीन आपण पाण्यामध्ये टाकले आहेत, थंड्या पाण्यामध्ये मलून घ्यायचं आहे. मैद्याचा डो आपला बनवून रेडी झाला आहे, मलून पीठ. आता याला 4-5 घंटे ठेवून द्यायचं आहे झाकून. त्याच्यानंतरची प्रोसेस आपण बघूया, व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. सोयाबीन आता इथे भिजलेले आहेत. आता याचं पाणी काढून घ्यायचं आहे, असं एकदम ड्राय करून घ्यायचे सोयाबीन. सोयाबीन सगळे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. इथे सोयाबीनचा असा चुरा करून घेतलेला आहे आपण मिक्सरमध्ये. आता पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते, व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि हा मैदा आपण मलून घेतलेला तो आता या सोयाबीनच्या चुऱ्यामध्ये मिक्स करून घेऊ नीट. सोया चापसाठी फक्त दोनच वस्तू लागतात, मैदा आणि सोयाबीन. आता नीट मलून घेऊया. इथे आपला डो आता बनवून रेडी झाला आहे. परत आपल्याला 10-15 मिनिटं झाकून ठेवायचा आहे. आता ते असं आहे डोचा आपला पापड लाटून घ्यायचा आहे. आणि ते स्टिक आणलेले आहे, ते मार्केटमध्ये भेटतात विकत, आईस्क्रीम स्टिक. स्टिकला असं लावून घ्यायचं आहे. स्टिक आपली रेडी झाली आता ही. आता हे सगळे स्टिक आपण स्टिकला आपण हे पिठाचे लावून घेऊया, नंतर गरम पाण्यामध्ये बॉईल करायचं याला. ते आता आपले सगळे सोया स्टिकला लावून झालेले आहेत. आपले सोया चाप आता स्टिकला लावून झालेले आहेत सगळे. आता इथे गरम पाण्यामध्ये याला बॉईल करून घ्यायचं आहे 10 मिनटं. पाणी चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे सोया स्टिक टाकून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपल्याला हे सगळे सोया चाप गरम पाण्यामध्ये टाकून घेऊ. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते काय करायचं आहे. सगळे आपले सोया चाप टाकून घेतलेले आहेत गरम पाण्यामध्ये. आता 5 मिनटं ह्याला झाकण देऊन ठेवू आपण. ते आता लगभग आपले सोया चाप शिजत आलेले आहेत. गरम पाण्यातून आपले सोया चाप आता काढून घेतले आहेत. हे असं जालीमध्ये काढून घ्यायचं आहे, मग नंतर पाणी निघेल त्याचा. सोया चाप इथे बनून रेडी झाले आहेत. आता हे सोया चाप आपल्याला 10-15 दिवससुद्धा राहू शकतात फ्रीझरमध्ये. डब्यामध्ये पॅकिंग करून ठेवू शकतात तुम्ही. या सोया चापची भाजी, कबाब वगैरे तुम्ही जे बनवायचं आहे ते बनवू शकतात तुम्ही. आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील रेसिपीच्या.